नमस्कार. नमस्कार ताई.
नमस्कार.
आज आपल्या माऊली गृह उद्योगाच्या माध्यमातून जो आपण महिलांसाठी घरी बसून गृहउद्योग देतोय, तर आज आपल्या इथं संभाजीनगर येथील अ, ताई आलेले आहेत. अ, तर त्यांनी आज आपल्याकडं ही फुलवातीची मशीन बुक केलेली होती. तर आज ताईंनी आता आपल्या ऑफिसला येऊन अ, ताईंनी हे ट्रेनिंग घेतलं आहे बघा. या वाती ताईंनी हाताने तयार करून इथं ट्रेनिंग घेतलं आणि ह्या वाती तयार केलेल्या आहेत ताईंनी. तर आज ताई सांगतील आज त्यांना ट्रेनिंग घेऊन वगैरे कसं वाटलं. ताई बोला.
नमस्कार. हे फुलवातीचं मशीन घेतलं मी आणि अ, सुरुवातीला करून एवढं छान वाटलं आणि इझी आहे एकदम.
सोपं एकदम.
असं सोपं आहे एकदम. असं वाटतच नाही की मी पहिल्यांदा केलं. खूप छान वाटलं आणि खरंच कोणी पण असं करू शकतं की घर बसल्या एक दोन तास, दीड तास जरी दिला कामात वेळ काढून तरी सहज करू शकतं असे.
हां हां आणि आज तुम्ही जॉब करून हे काम करता?
हां, जॉब करून करते. करणे सुरुवात केली मी आता आणि इथून पुढे आणखी खूप छान करते.
वाढवायचा विचार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद ताई.